स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन लाईव्ह. मित्रांनो, आजचं जे आपलं लाईव्ह असणार आहे ते खास शेतकऱ्यांसाठी लाईव्ह असणार आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यात आता कुठेतरी पीक विमा, ज्या शेतकऱ्यांना एक आस लागलेली होती की आपल्याला कुठेतरी पीक विमा मिळावा आणि शेतकरी बऱ्याच दिवसापासून त्रस्त आहेत आणि वाट बघतायत की केव्हा आपल्याला पीक विमा येणार किंवा सरकारकडून कधी आपल्याला मदत मिळणार. कारण जे अवकाळी पाऊस झालेले आहे, ज्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये द्राक्ष बागेचं नुकसान झालेलं आहे, भरपूर प्रमाणामध्ये वेगवेगळ्या पिकांचं नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये आता जरी शेतकऱ्यांना एक दिलासाची एक बातमी किंवा खऱ्या अर्थानं कुठंतरी शेतकऱ्यांना पैशाची जी गरज मानता येईल त्या गरजेच्या प्रमाणे आता शेतकऱ्यांना पैसे लवकर त्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात होणार आहे. ती म्हणजे एक नवीन अपडेट अशी आहे की शेतकऱ्याच्या पीक विमा संदर्भामध्ये त्यामध्ये कृषी मंत्री माणिकराव कोकाटे असतील किंवा आपले अजित पवार असतील किंवा सरकार असेल यांच्याकडून जे सांगण्यात येते किंवा जी माहिती येते त्यामध्ये 15 तारखेपासून येणाऱ्या म्हणजे एप्रिल 15 पासून शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा व्हायला सुरुवात होणार आहे अशा प्रकारची माहिती आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांना कुठंतरी एक आस लागलेली आहे, ज्या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आणि शेतकरी कुठंतरी कर्जमाफीच्या प्रतीक्षेत सुद्धा आहेत की कर्जमाफी व्हायला पाहिजे. कारण माणिकराव कोकाटेंचं जे वक्तव्य पुढे आलं होतं की शेतकरी कर्जमाफी दिल्यानंतर काय करतात, आपल्या मुलाबाळांचं साखरपुडा करतात किंवा आपल्या पोरांचे लग्न करतात, अशा प्रकारचं स्टेटमेंट आपले कृषी मंत्री श्री माणिकराव कोकाटे यांनी केलं होतं. आणि त्याच्यातच आता माणिकराव कोकाटेंची कडून किंवा सरकारकडून अशा प्रकारची माहिती येत आहे की पीक विम्याला लवकरच आता वाटप होऊन सुरुवात होणार आहे. कारण पीक विमा किंवा शेतकरी जे प्रतीक्षेत आहेत ते म्हणजे बऱ्याच प्रकारे त्यांना एक आस लागलेली आहे की सरकार नेमकं मदत कधी देते. कारण सरकारकडून शेतकऱ्यांना एक मोठी मदतीची आता गरज आहे. कुठंतरी कर्जमाफी तर नाहीच, परंतु ज्या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, फळबागाचं असो, शेत पिकांचं असो, शेतमालात ज्या शेतामध्ये त्यांच्या पीक येते त्या पिकाचं सुद्धा बऱ्याच प्रकारे नुकसान हे अवकाळी पावसामुळे असो किंवा वेगवेगळ्या कारणामुळे झालेलं आहे. आणि त्याच शेतकऱ्यांना आता कुठंतरी दिलासादायक एक महत्वाची माहिती म्हणावी लागेल. कारण सरकारकडून जी माहिती येते त्यामध्ये असं सांगितलं जाते, बोललं जाते की लवकरच पीक विमा वाटपाला सुरुवात होणार आहे आणि येणाऱ्या एक 15 तारखेपासून, 15 एप्रिल पासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे अशा प्रकारची माहिती आहे.
बघणं फार महत्त्वाचं राहणार आहे की शेतकऱ्यांना नेमकं कधी हे पैसे येऊ शकतात किंवा कधी येणार आहेत. यामध्ये आता 15 तारखेची तारीख दिलेली आहे किंवा ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये नेमकं कधी सत्यामध्ये येत आहे का आणि सत्यामध्ये जर आलं तर शेतकऱ्यांना नक्कीच याच्यामध्ये फायदा होणार आहे आणि शेतकऱ्यांना कुठंतरी एक छोटीशी मदत म्हणावी लागेल. कारण आपले मंत्री कोकाटे यांच्याकडून जे वक्तव्य गेलेले आहे त्याच्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांची मने दुखावलेली आहेत. शेतकऱ्याचे नेते राजू शेट्टी म्हणून आहेत, त्यांनी सुद्धा बऱ्याच प्रकारे याच्यावर बोलण्याचा प्रयत्न केला आणि शेतकऱ्यांना कुठंतरी दिलासादायक बातमी देण्याचा प्रयत्न केला की ज्याप्रमाणे कोकाटेंनी हे जे वक्तव्य केले आहे त्याच्यावर शेतकऱ्यांनी राज्यभर निषेध नोंदवलेला आहे. कारण कर्जमाफीचा इतका सेन्सिटिव्ह मुद्दा आहे, इतका संवेदनशील हा मुद्दा आहे आणि या संवेदनशील मुद्द्यावर आपले कृषी मंत्री अशा प्रकारचं वक्तव्य करतात, हे एक महाराष्ट्राला कलंकित करणारं वक्तव्य होतं. कारण एक गरीब शेतकरी, एक लाचार शेतकरी तुमच्या पुढे उभा आहे आणि तुम्ही त्याच्याकडे बघून म्हणता की तुम्हाला कर्जमाफी दिली तर तुम्ही काय करता, तुमच्या लेकराबाळांचे साखरपुडे करता, तुमच्या लेकरांचे लग्न करता, अशा प्रकारचं वक्तव्य कोकाटेंनी केलं होतं. परंतु या वक्तव्याचा बराच त्यांचा समाचार घेण्यात आला. राज्यभर शेतकऱ्यांनी आंदोलनं केली आणि शेतकऱ्याचे नेते असतील किंवा वेगवेगळे जे लोक आहेत शेतकऱ्यांना जे मदत करणारे आहेत त्यांनी बऱ्याच प्रकारे आणि आमच्यासारखे व्हिडिओ बनवणारे सुद्धा असतील कदाचित, त्यांनी सुद्धा बऱ्याच प्रकारे याच्यावर आवाज उठवला आणि ज्या माणिकराव कोकाटेंनी असं वक्तव्य केलं होतं त्या माणिकराव कोकाटेंना सुद्धा एक प्रकारे माफी मागायला लावण्याचं काम हे जनतेने केलेलं आहे. कारण लाचार शेतकऱ्या, ज्या शेतकऱ्याकडे आज नुकसान झालेलं आहे त्याच्या शेतामध्ये आणि त्याच्यामध्ये शेतामध्ये नुकसान झालेलं असून सुद्धा हे आपले मंत्री अशा प्रकारचं बेताल वक्तव्य करतात. एखाद्या शेतकऱ्याच्या पाहणीला जातात ते शेतकऱ्याचं कशा प्रकारे नुकसान झालेले आणि तिथं जाऊन शेतकऱ्यांचीच खिल्ली उडवतात, म्हणजे हे किती दुःखद म्हणावं लागेल. आणि याच वक्तव्याचा बराच समाचार घेण्यात आला. समाचार घेऊन कुठंतरी एक शेतकऱ्यांच्या जीवाला आणि शेतकऱ्यांना कुठंतरी बरं वाटलं असेल की ज्या माणसानं असं वक्तव्य केलं त्या माणसाला कुठंतरी दिलगिरी व्यक्त करावी लागली समोर येऊन. मी दिलगिरी व्यक्त करतो म्हणून बऱ्याच चॅनलवर माणिकराव कोकाटेंनी पुन्हा नंतर सांगितलं आणि मी जे बोललो ते वाक्य मजाकमध्ये बोललो होतो किंवा मस्करी केली होती, अशा प्रकारचं कोकाटेचं वक्तव्य होतं. म्हणजे मस्करी करण्याचं ठिकाण होतं, त्या ठिकाणी शेतकऱ्याचं भलं मोठं नुकसान झालेलं होतं. शेतकऱ्यांना अगदी त्यांच्या डोळ्यातून अश्रू येण्याचं काम झालं होतं. ज्या बागेमध्ये ते पाहणी करायला गेले होते तिथं द्राक्षाचा बाग होता आणि द्राक्षाच्या बागामध्ये तुम्ही विचार करा, ज्या शेतकऱ्याला कितीतरी मेहनत त्याची गेली असेल, कितीतरी पैसा गेला असेल आणि हे तिथं जाऊन मग बोलतायत की नाही नाही तुम्हाला कशाला पाहिजे कर्जमाफी. अतिशय धक्कादायक होतं त्या शेतकऱ्यासाठी तर सोडाच, पण ज्या शेतकऱ्यांना हा प्रश्न विचारला होता त्या शेतकऱ्यासाठी कुठंतरी खऱ्या अर्थानं हे धक्कादायक म्हणावं लागेल. कारण आपण जर पाहिलं तर शेतकऱ्याच्या कर्जमाफीबद्दल बरेच मुद्दे आहेत, बरेच लोक प्रश्न उचलतायत आणि निवडणुकीच्या सुरुवातीला ज्यावेळेस आपली विधानसभेची निवडणूक होती त्यावेळेस सुरुवातीला शेतकऱ्यांना गाजर देण्यात आलं, ते म्हणजे की आम्ही तुमची कर्जमाफी करू. आणि ज्यावेळेस त्यांनी सांगितलं की आम्ही तुमची कर्जमाफी करू त्यावेळेस शेतकऱ्यांनी बऱ्याच प्रकारे या लोकांना मतदान केलं आणि शेतकऱ्यांनी निवडून या सरकारला आणलं. परंतु ज्या शेतकऱ्यांनी यांना निवडून आलं त्या शेतकऱ्यावर अशा प्रकारची यांनी वक्तव्य केली आणि कुठंतरी शेतकऱ्यांचे मन दुखवण्याचं काम यांच्या या लोकांकडून झालेलं आहे. आणि ज्या पीक विमा संदर्भामध्ये आता एक आपल्याला माहिती कळत आहे ती म्हणजे की 15 तारखेपासून येणाऱ्या पीक विमा जमा व्हायला सुरुवात होणार आहे. परंतु हे बघणं फार महत्वाचं ठरणार आहे की आता 15 तारखेपासून नेमकं होतंय का, हे खरं जर झालं तर नक्कीच शेतकऱ्यांना कुठेतरी दिलासादायक हे सगळं असणार आहे. मित्रांनो, आता तुम्हाला काय वाटते, होईल का पीक विमा सुरुवात? आणि कर्जमाफीबद्दलचे जे मुद्दे आहेत, कर्जमाफीबद्दल बऱ्याच आता शेतकरी आक्रमक झालेले आहेत. कारण शेतकऱ्यांनी जे निवडून दिलेले आहे सरकार ते फक्त एका मुद्द्यावर निवडून दिलेले आहे, ते म्हणजे कर्जमाफी. म्हणजे लाडक्या बहिणी असो किंवा वेगवेगळे मुद्दे तर होतेच, परंतु सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे कर्जमाफीचा होता. आणि या सरकारला कर्जमाफी करणं हे भागच आहे. कारण सरकारनं जर कर्जमाफी केली नाही तर याचा येणाऱ्या काळात आपल्याला जो परिणाम पाहायला मिळणार आहे तो अतिशय धक्कादायक होणार आहे. कारण शेतकरी आता रस्त्यावर उतरल्याशिवाय शांत बसणार नाहीत आणि रस्त्यावर उतरल्याशिवाय मला तर वाटते की शेतकऱ्यांना हे सरकार कर्जमाफी देऊ शकत नाही आहे. कारण जर रस्त्यावर जर उतरलं तर नक्कीच या सरकारला लवकरात लवकर जाग येईल. बऱ्याच ठिकाणी असंही बोललं गेलं की आता या सरकारवर फसवणुकीचा गुन्हा दाखल केला गेला पाहिजे, फसवणुकीचा गुन्हा दाखल केला पाहिजे. परंतु फसवणुकीचा गुन्हा दाखल करणारा किंवा घेणारा हा त्यांचाच माणूस आहे. आणि जर हे अशा प्रकारचं जर त्यांचेच माणसं त्या पोलीस स्टेशनमध्ये किंवा प्रत्येक ठिकाणी जर आहेत तर ते गुन्हा नोंद करून कोण घेणार अशा प्रकारचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे हा गुन्हा दाखल होतो का नाही हे बघणं फार महत्वाचं ठरणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांच्या एवढ्या तीव्र भावना झाल्या ते शेतकरी खरंच पुढे येऊन त्यांनी काहीतरी करायला पाहिजे. त्याच वेळेस या सरकारला जाग येऊ शकते. अक्षय गोमरे सर आपल्या लाईव्हला जोडलेले आहेत. अक्षय गोमरे सर धन्यवाद. सातबारा कोरा करा, सातबारा कोरा कोरा होईल होईल. अक्षय गोमरे तुमचा पण सातबारा कोरा होईल, परंतु याला टाइम आहे आणि सरकारला कुठेतरी जाग जर आली तर लवकरात लवकर यामध्ये सातबारा कोरा होऊ शकतो. आणि पीक विम्या संदर्भामधील जी अपडेट आहे ती म्हणजे की पीक विमा येणाऱ्या 15 तारखेपासून पडायला सुरुवात होणार आहे. आणि पीक विमा तो खरीपाचा असो किंवा रब्बीचा असो, कुठला तरी पीक विमा हा शेतकऱ्यांना आता मिळायलाच पाहिजे. कारण ज्या परिस्थितीमध्ये आता शेतकरी आहे, एक तर कर्जमाफीचा मुद्दा होता, तो कर्जमाफी तर नाहीच, परंतु पीक विम्याची जी शेतकऱ्यांना आस लागली होती किंवा पीक विमा मिळाला पाहिजे किंवा पीक विम्या संदर्भामध्ये बरेच शेतकरी आस लावून धरलेले होते की आपल्याला पीक विमा कुठंतरी यायला पाहिजे आणि कुठंतरी शेतकऱ्यांना मदत मिळायला पाहिजे, अशा प्रकारची ज्या शेतकऱ्यांची भावना होती त्या शेतकऱ्यांच्या एक आनंदाची थोडीशी फार फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आनंदाची बातमी म्हणावी लागेल की नक्कीच याच्यामध्ये आता जी माहिती आलेली आहे किंवा ज्या माहितीप्रमाणे आपण सांगत आहोत की पीक विमा मिळू शकतो शेतकऱ्यांना 15 तारखेपासून सांगितलेलं आहे किंवा माहिती येत आहे, तर बघणं फार महत्वाचं ठरणार आहे की आता 15 तारखेपासून पडतंय का नाही का काय शेतकऱ्यांच्या अजून भावना दुखावल्या जातात. मित्रांनो, आता तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हे लाईव्ह अपलोड झाल्यानंतर त्यानंतर भेटूयात आपण दुसऱ्या लाईव्ह मध्ये. तोपर्यंत धन्यवाद. तुमची रजा घेतो.